बरं, शेणाने जमीन सारवण्याची ही प्रथा शेकडो वर्षापासून, म्हणजे आपल्या ज्ञानेश्वरांच्याही आधीच्या काळापासून चालत आलेली आहे बरं का. आणि आता शास्त्रज्ञांनीही सिद्ध केलंय की शेणात असणाऱ्या मायकोबॅक्टेरियम व्हॅक्यू नावाच्या सूक्ष्मजीवामुळे मानवी मेंदूमध्ये आनंद निर्माण करणाऱ्या सेरोटोनिन या हार्मोनचं स्रवण वाढतं. म्हणून तुम्ही बघितलं असाल, गावाकडची मुलं आणि तिथली लोक निरोगी आणि आनंदी असतात. तर शेणात नैसर्गिक जीवाणुरोधक गुणधर्म असल्याने पूर्वीच्या लोकांनी याच शेणाचा वापर घर मजबूत, स्वच्छ आणि निरोगी ठेवण्यासाठी केला. आणि हो, शेण हे नैसर्गिक थर्मल इन्सुलेटर म्हणून काम करतं, कारण उन्हाळ्यात थंडावा आणि हिवाळ्यात ऊब देण्याची नैसर्गिक क्षमता त्यात असते. आणि आपल्या संस्कृतीतही शेणाला पवित्र मानलं जातं बरं का. म्हणूनच तर सणासुदीला किंवा पूजा कार्यापूर्वी घर लिपण्याची प्रथा आहे. आता प्रश्न हा पडतो की शेकडो वर्षापासून चालत आलेली ही प्रथा येणाऱ्या 30-40 वर्षात टिकेल की लुप्त होईल, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या प्रथा खऱ्या अर्थानं जाणून घेण्यासाठी फॉलो करा Wedding Gharला आणि शेअर करा ही reel.